News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
सावळीविहिर येथील सोपान सयाजी रणधीर यांच्या राहत्या घरात गेल्या 2 दिवसांपूर्वी गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने त्यांची सुनबाई सपना सिद्धार्थ रणधीर वय वर्ष 25 आणि नातू गौरव हे भाजले आहेत. 2 दिवसांपूर्वी सायंकाळी 6 ते 7 वाजेदरम्यान सपना रणधीर चहा करण्यासाठी घरामध्ये आले असता गॅस पेटवता क्षणी गॅस सिलेंडरचा भडका झाला. यावेळी सपना आणि त्यांची मुलं 40 ते 50% भाजल्याने त्यांना ताबडतोब loni येथील प्रवरा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. सदर घटना ही गॅस सिलेंडर लीक असल्यामुळे झाली असल्याचे गावात चर्चा आहे. स्फोटामध्ये झालेल्या दुर्घटनेत घरातील वस्तू जळून खाक झाल्यात. या परिवारासाठी तातडीची मदत म्हणून सावळीविहिर ग्रामपंचायतच्या माध्यमातून उपजीविकेसाठी लागणाऱ्या वस्तू, भाजीपाला, अन्न शिजवण्यासाठी लागणारे भांडे, किराणा सामान, कपडे, चटई, रग, कुकर आदी वस्तू ग्रामस्थांच्या माध्यमातून त्यांना देण्यात आल्या.
आपल्या गावातील रणधीर यांचं कुटुंब बाहेर कामावून आल्यानंतर त्यांचा मुलगा, सून आणि नवरा बायको आणि एक नातू असं कुटुंब राहतं. दोघी सासू सुना कामावरून आल्या आणि मुलगा कामावर गेला होता आणि रणधीर पण बाहेर होते आणि तिने दार उघडलं आणि त्याच्या आधी 20 मिनिट टाकी जोडून गेला होता तो टाकीवाला, गॅसवाला माणूस. आणि 20 मिनिटांनी दार उघडलं, मध्ये गेली चहा करायला, गॅस पेटवला आणि स्फोट होऊन त्या स्फोटामध्ये तिचं लहान बाळ जवळपास 50% भाजले आणि ती सुद्धा 15-20% भाजलेली आहे. या कुटुंबावर हा फार मोठा आघात झालेला आहे. त्या आघातातून ते बाळ सावरावं, ती सावरावी आणि या कुटुंबाला परत उभारी मिळावी या दृष्टीने आम्ही गावकरी सगळे प्रयत्न करत आहोत. आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही आपलं त्यांना संसार उपयोगी वस्तू थोड्याफार प्रमाणात ज्या रोजच्या दैनंदिन जीवनासाठी लागतात त्या, काही किराणा, काही भाजीपाला असं एक थोडक्या प्रमाणात ग्रामपंचायत माध्यमातून त्यांना देत आहोत. ते त्यांनी स्वीकारावं आणि आम्ही सदैव त्यांच्याबरोबर राहू गाव या नात्यानं आणि त्यांना नेहमी सहकार्य करू अशी सरपंच या नात्याने ग्वाही देतो.
याप्रसंगी सावळीविहिर ग्रामपंचायतचे सरपंच उमेश जपे, ग्रामविस्तार अधिकारी कारले भाऊसाहेब, माजी सरपंच सोपानराव पवार, rahata कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शांताराम जपे, गणेश कापसे, गणेश आगलावे, police पाटील संगीताताई वाघमारे, सुरेश वाघमारे, कैलास पळसे, ग्रामपंचायत सदस्य आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.